समोरच वासुदेव बळवंत फडक्यांची उभी मूर्ती, हातामध्ये बंदूक घेतलेली असलेली उभी मूर्ती आहे. खूप असं रौद्र रूप आहे, म्हणजे बघूनच धडकी भरेल असं. खरेखुरे फडके कसे होते ना ते फोटोमध्ये दिसते बघा, एकदम जीवन. लहानपणात त्यांना छकड्या असे म्हणत, त्यांनी एक छकड्याची गाडी केली होती, ती माझ्या मागे दाखवतो बघा. विहीर किंवा हौद टाईप आहे, म्हणजे हे त्या काळातलंच असावं. हो, त्या काळातलंच आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे पनवेल तालुक्यातील शिरढोण या गावी, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या जन्मगावी. तेथील त्यांचं जन्मस्थळ म्हणजे त्यांचा फडकेवाडा आणि त्यांचं एक स्मृती मंदिर आहे, ते आपण पाहणार आहोत. ह्या जन्मघरामध्ये आपण जाणार आहोत आणि तिथे काय काय आहे ते पाहणार आहोत. मित्रांनो, मी उभा आहे वासुदेव बळवंत फडके, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या जन्मस्थळासमोर उभा. या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर ना सुंदर असा भव्य वाडा दिसतो. जेव्हा पण तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी वगैरे जाता ना किंवा अशा, तर तुमची चप्पल ना बाहेरच ठेवत जा. पवित्र स्थळी <clears throat> जेव्हा आपण जातो ना तेव्हा आपले चप्पला किंवा आपले शूज वगैरे आहेत ना ते बाहेरच काढून ठेवत जा, कारण का ते बरं असतं आपल्याला, आपली म्हणजे त्या जागेचं पवित्र राखलं पाहिजे, हेच उद्देश आहे. त्यामुळे मी काढून जाणार आहे आतमध्ये. कमानीमधून मी आतमध्ये आलो की एक तुळशी वृंदावन लागतं आणि त्याच्याच बरोबर समोर असा एक भव्य वाडा आहे, त्या वाड्याच्या आतमध्ये आपण जाणार आहोत.
समोर वासुदेव बळवंत फडक्यांचा एक असा सुंदर फोटो लावलेला आहे. दोन्ही बाजूला दरवाजे आहेत, तर आपण एका बाजूने आत जाऊया. सुंदर असं कोरीव काम केलेलं <clears throat> लाकडी दरवाजा आहे. माझ्या लेफ्ट साईडला जिना आहे, त्या जिन्यानंतर वर जाऊया. हॉल ज्याला म्हणतो ना आपण हॉल, माझघर, त्या माझघरात आपण आलोय. प्रशस्त असं त्या काळाचं, म्हणजे अठराशे किंवा त्याच्या आधीच्या काळातलं असेल. त्या काळातलं उखळ, दगडाच्या वस्तू, पेटारा आणि ह्या वाड्यात मिळालेल्या पुराण वस्तू आहेत. इथं उक हे उखळ जातं, हे नांगर, माझघर बघा किती सुंदर आहे. आपण ह्या बाजूला आपण ह्या बाजूला काय आहे ते बघायला जाऊया. एक खोली आहे इकडे, धान्याचं कोठार त्या काळाचं. ही एक इकडे खोली आहे. इकडे पण एक हिडन रूम आहे. इकडे एक खोली आहे, कदाचित त्यावेळेस त्यांचं बेडरूम वगैरे असावं किंवा अभ्यासाची खोली. परत आपण माझघरामध्ये आलोय. अजून इथे एक आतमध्ये खोली आहे, बघूया, जाऊया तिथे काय आहे बघूया. अच्छा, तसेच माझ्या राईटला वर जाण्याचा जिना आहे आणि लेफ्टला एक खोली आहे, त्या खोलीमध्ये आतमध्ये जाऊया. मगाशी बघितल्यासारखी जे एक बेडरूम टाईप खोली आहे. हे बघा, जुन्या काळचं खुंटी खुंटी अडकवण्याचं कसं पद्धतशीर, जुन्या काळची खिडकी कदाचित. आणि हे कोनाडे इथे वस्तू ठेवण्यासाठी वगैरे. जिन्याच्या खाली कसं केलंय बघा, लाकडी वस्तू ठेवण्यासाठी.
माळा बघा असा भव्य आहे, लाकडाचा, पूर्ण लाकडाचा. आता आपण जिन्याने वर जाऊ जाऊ. दुमजली आहे. मगाशी आपण इकडे आलो होतो. दुमजली आहे आणि चक्कवरती शेणाने सारवलेली जमीन आहे. बघितलीत? ही वाड्याची मागची बाजू आहे. चालताना जमीन हलती आहे. त्या जिन्याने वर आलो आपण. मस्त अशा खिडक्या लाकडी अशा ठेवलेल्या आहेत आणि मुळात संपूर्ण वरच्या फ्लोअरला पण जमीन करून शेणाने सारवलेलं आहे. बघा कसं आहे ना, प्रत्येक ठिकाणी लाकडी खुंट्या त्या काळाच्या. त्या कमानीतून आपण आतमध्ये आलो होतो. सुंदर आणि हवेशीर आहे असं. वरती जास्त काही नाही आहे, कबूतर आहेत, पण बघा पूर्ण कसं लाकडी आहे, छान. ॲक्च्युली स्लॅब आहे, स्लॅब गळू नये म्हणून त्याच्यावरती ते लाकडी लाकडी बांधकाम करून पत्रे टाकलेले आहेत. <clears throat> या जिन्याने वर आलो होतो आपण, तसंच आपण इथनं खाली जाऊया. छान, परत माझ्या घरात आलोय. इथे काय आहे, कपाट आहेत, म्हणजे त्या काळची लाकडी कपाट कशी होती ते आहेत. इथे एक खोली असावी, नाही आपण इकडूनच जात आलो तो. हां अच्छा, आपण त्याच मार्गाने परत खाली जाऊया.
सावकाश डोक्याला लागेल इथे. खालच्या माजघरात आलो आपण. किती सुंदर. आणि हे बघा, इथे आलो पण परत जावंसं वाटत नाही आहे. आपण क्रांतीवीरांच्या जन्म घरामध्ये आलो आहोत. बघताय तुम्ही जन्मघर. कोणी नाही आहे, तशी इथे सिक्युरिटी पण तशी नाही आहे, पण बघायला मिळतं, चित्रीकरण करायला पण देतात. मी विचारलं इथे, खूप बरं वाटलं. काय असेल ना त्या काळी, त्या काळचं वातावरण कसं असेल ना, कसं आहे वाडा म्हणजे आतमधून बघा पूर्ण लाकडी वगैरे सगळं कसं, खुंट्या वगैरे त्या काळाच्या देवड्या वगैरे कशा कशा व्यवस्थित जपलं आहे त्यांच्या कुटुंबियांनी, म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीने हे व्यवस्थित जपून ठेवलं आहे आपल्या पुढच्या पिढीला बघण्यासाठी. तर चला तर मग जाऊया, बाहेर पडूया आणि इथून त्यांच्या स्मारकाच्या इथे जाऊया. त्या स्मारक पण आपल्याला बघायचं आहे. आपण आता ह्या दरवाजाने बाहेर पडतो. ही वाड्याची मागची बाजू आहे आणि तिथे एक असं विहीर किंवा हौद टाईप आहे, म्हणजे हे त्या काळातलंच असावं. हो, त्या काळातलंच आहे. पाणी आहे, वापरात पण असेल. आपण आता बाहेर पडतो आणि जाणार आहोत स्मारकाकडे. क्रांतीवीरांच्या पिढीनी त्यांचा वाड्याचे अवशेष म्हणजे वाडाच म्हणा आहे त्या पद्धतीने जसा होता तशाच पद्धतीने ठेवला आहे आणि खूप छान पद्धतीने जपला आहे. आता आपण जाणार आहोत पाठीमागे स्मारकामध्ये. स्मारकामध्ये त्यांच्या काही प्रतिमा आहेत वासु यांच्या वासुदेवांच्या, ते आपण बघणार आहोत. चला तर मग जाऊया. पण ते करण्यापूर्वी ना मी माझी चप्पल इथे पाठीमागे काढून ठेवली आहे आणि मी तिकडे जातोय आता.
स्मारकात प्रवेश करण्यापूर्वी काही असे पोस्टररूपी जे आदर्श आहेत त्यांचे पोस्टर लावलेले आहेत. म्हणजे पंधराशे चाळीसपासून पंधराशे चाळीसपासून असे पोस्टर लावलेले आहेत. त्यापैकी महाराणा प्रताप, छत्रपती शिवराय, संभाजीराजे, बाजीराव पेशवे, अहिल्यादेवी होळकर, नरवीर उमाजी नाईक, मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई आणि आद्यकारक वासुदेव बळवंत फडके. तर थोडक्यात मी वाचतो. त्यांचा जन्म चार अकरा अठराशे पंचेचाळीस साली झाला आणि त्यांनी प्राणार्पण सतरा दोन अठराशे त्र्याऐंशी साली झाले. वासुदेव बळवंत फडके यांनी रामोशी समाजाला संघटित करून आठ वर्षे इंग्रजांना नाकीनऊ आणले होते. जनतेला लुटणाऱ्या सावकारांवर त्यांनी धाक बसवला. या या काळात त्यांची साधनाही चालू होती, हे विशेष. पुढे दुर्दैवाने ते पकडले गेले आणि एडनच्या तुरुंगात इंग्रजांनी त्यांचा अतोनात छळ केला आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. वासुदेव बळवंत फडक्यानंतर चापेकर बंधू, खुदिराम बोस, मदनलाल धिंगरा, लोकमान्य टिळक, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावकर सावरकर सॉरी. ह्या गावात त्यांचं म्हणजे क्रांतीवीरांचं एक स्मृती मंदिर बांधलेलं आहे, तर ते बघूया. दोन्ही बाजूला दोन रामोजी समाजाच्या यांची मूर्ती दिसते आणि इकडे पायऱ्यांवरून आपण आत जातोय. समोरच वासुदेव बळवंत फडक्यांची उभी मूर्ती, हातामध्ये बंदूक घेतलेली असलेली उभी मूर्ती आहे. खूप असं रौद्र रूप आहे, म्हणजे बघूनच धडकी भरेल असं. खरेखुरे फडके कसे होते ना ते फोटोमध्ये दिसते बघा, एकदम जिवंत असल्यासारखं ना. चला तर आत जाऊया, बघूया आतमध्ये काय आहे. आतमध्ये सुस्वागतम, सरकार मान्य मोफत वाचनालय व ग्रंथालय जाण्याचा मार्ग. ह्या खोलीमध्ये आल्यानंतर कदाचित त्यांचा जन्मपट इथे पोस्टर स्वरूपी ठेवण्यात आलेला आहे. त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचं घराणं कुठलं होतं, त्यांचे वडील, त्यां त्यांचा फडकेवाडा फडकेवाडा बघा कसा जुना जुना कसा आहे ते बघा. लहानपणात त्यांना छकड्या असे म्हणत, त्यांनी एक छकड्याची गाडी केली होती, ती माझ्या मागे दाखवतो बघा, ही बघा आहे ना छकड्याची गाडी.
इथूनच एक त्यांची ध्यानमुद्रा अवस्थेत असलेली मूर्ती आहे. समोरच गुरुचरित्र आहे. त्यांना दत्त दत्तगुरूंचा खूप हे होतं, भक्ती होती दत्तगुरूंवर. ते नेहमी गुरुचरित्र वाचत, दत्तांचे भक्त होते. इंग्रजांविरुद्ध लढाई करण्याचं कारण का होतं ते बघा इथं दिलं आहे स्पष्ट. आणि एडनच्या तुरुंगात असतानाचा फोटो आहे, म्हणजे मूर्ती आहे. इथे असं लिहिलं आहे की त्यांच्या हातात आणि पायामध्ये सुमारे ऐंशी किलो वजनाच्या अवघड बेड्या होत्या आणि त्या तोड्या त्या बेड्या त्यांनी तोडल्यासुद्धा होत्या आणि तो तुरुंगाचा दरवाजासुद्धा तोडला होता आणि ते बाहेर पडले होते. बघा, मी थोडं मिनिमाइज करून दाखवतो, थोडं मागे येतो ना. असा जीवनपट इथे दाखवण्यात आला आहे. वासुदेवांचे गुरु लहुजी उस्ताद, त्यांची स्वामी समर्थ आणि गोंदवलेकर महाराज यांच्यावर पण भक्ती होती. सावकारांना जाम छळा गेले. पुण्याला जिथे अमानुष छळ झाला म्हणजे तुरुंगात टाकलं होतं तिथलं आहे ते. हात तुरुंग फोडून बाहेर पळाले होते. कालकोठरीत ठेवलेल्याचा फोटो. आणि असे होते आमचे vasudevbalvantfadke, आद्य क्रांतिकारक vasudevbalvantfadke. तर असा होता आद्य क्रांतिकारक vasudevbalvantfadke यांचा इतिहास. खूप बरं वाटलं, खूप समाधानी समाधान वाटलं. त्यांच्या स्मृती <clears throat> स्मारकाला, स्मृती मंदिराला मला भेट देऊन खूप बरं वाटलं. म्हणजे अक्षरशः अंगावर काटा आला. मन तर करत नाही इथून जावं म्हणून, पण काही वेळेअभावी मला इथून जावं लागतोय. मी आता निघणार आहे. एकदा परत आपण दर्शन घेऊया. खरं तर मला इथून निघावंसं वाटत नाही आहे, पण निघतोय का तर वेळेअभावी इथून जावं लागेल, जास्त वेळ इथं थांबता येणार नाही. पण खूप मनासारखं मला आज म्हणजे दर्शन म्हणावं असं झालं. एका क्रांतिकारकाच्या ऐतिहासिक म्हणजे त्याच्या बालपण जिथं गेलं, त्यांचा जन्म जिथं झाला त्यांच्या घरी आणि त्यांच्या काही वस्तू बघून मला जे समाधान भेटलं आहे ना, ते समाधान यावर्षी तरी नक्कीच कुठं नाही. वर्षाची सुरुवात खूप चांगली झाली.